नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
पत्रकारांना अरेरावी करून केबिनमधून हाकलून अपमान करणाऱ्या तुळजापूर जिल्हा धाराशिव तहसीलदार अरविंद बोळंगे यांच्यावर गुन्हा नोंद करावी अशी पत्रकारांनी मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली आहे. पंचवीस फेब्रुवारी रोजी तुळजापूर येथील तहसीलदारमध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार समितीचे विनापरवाना वीट भट्टीधारकांविरोधी सामूहिक आत्मदहन आंदोलन होतं. ही बातमी संकलन आणि व्हिडिओ घेण्यासाठी पत्रकार गेले असता तहसीलदार अरविंद बोळंगे हे पत्रकारांना म्हणाले तुम्ही अगोदर बाहेर जा, शूटिंग करू नका, मला माहीत आहे पत्रकार कसे असतात ते. असे म्हणून बाहेर हुसकावण्याचा प्रयत्न केला आणि पत्रकारांना अपमानित केलं. सदर आंदोलन तुळजापूर पी I Anil Manjare यांच्या मदतीनं स्थगित करण्यात आलंय. नंतर सर्व पत्रकार तहसीलदार यांच्या केबिनमध्ये गेले आणि म्हणाले आंदोलनाविषयी बाईट द्या, आपलं म्हणणं सांगा, परंतु बाईट न देता पत्रकारांना अरेरावी करून पत्रकारांना केबिनमधून हाकलून दिलंय. अशा प्रकारे पत्रकारांच्या अधिकारावर गदा आणणाऱ्या मुजोर आणि कर्तव्यहीन वीटभट्टी धारकांबरोबर मिलीभगत असणाऱ्या तहसीलदार अरविंद बोळंगे यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री, धाराशिव एस पी I यांना देण्यात आलंय. शेवटी तात्काळ निलंबित नाही केल्यास सनदशीर मार्गाने महाराष्ट्रभर आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलाय. याची सर्व जबाबदारी प्रशासनाची असेल असं निवेदनात म्हटलंय. निवेदनावर सौ सारिका चुंगे, श्री लहुकुमार शिंदे, आकाश हळकुंडे, राहुल कोळी, रुपेश डोलारे, गणेश कांबळे, संतोष दुधभाते, प्रवीण राठोड, मकबूल तांबोळी, हैदर शेख, चांद शेख, सलीम पठाण आदी पत्रकारांच्या सह्या आहेत.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.